तुम्ही जगात कुठल्याही प्राणी संग्रहालयामध्ये जा, एक भला मोठा सूचना फलक तुम्हाला कायम दिसेल. यामध्ये अगदी स्पष्ट शब्दात एक सूचना लिहिलेली असते, प्राण्यांच्या पिंजऱ्यांपासून दूर राहा. शिवाय काही ठिकाणी तर तारेचे कुंपण देखील असतं आणि कुंपणाच्या पलीकडे जाऊ नका असं सांगितलं जातं. पण तरी देखील काही अतिउत्साही लोक फोटो काढण्याच्या बहाण्याने पिंजऱ्याजवळ जातात आणि उगाच दगड किंवा काठी मारून प्राण्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. पण अशा लोकांसोबत शेवटी काय घडतं हे देखील तुम्हीच पहा. एक मुलगी उगाच माकडाला छेडत होती, पण या माकडाला तिला जन्माची अद्दल घडवली. या मुलीची अवस्था पाहून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. तर त्याचं झालं असं की एक मुलगी फोटो काढण्याच्या निमित्ताने माकडाच्या पिंजऱ्याजवळ गेली. बरं, ती नुसती फोटो काढून थांबली नाही तर पिंजऱ्याच्या लटकलेल्या माकडाला मारण्याचा प्रयत्न करू लागली. ती जोरजोरानं हात मारून माकडाला घाबरत होती, पण तिच्या कृतीमुळे माकड बिथरलं आणि त्यानं मुलीवर हल्ला केला. त्याने पिंजऱ्यातून हात बाहेर काढला आणि मुलीचे केस पूर्ण ताकदीनिशी ओढू लागला. दरम्यान या मुलीला माकडाच्या तावडीतून सोडवण्यासाठी आसपासच्या लोकांनी खूप प्रयत्न केला, पण माकड काही तिला सोडायला तयार नव्हतं. हा व्हिडिओ नजर सिंग तेरा बावीस या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला असून हा व्हिडिओ पाहून अनेकांनी या मुलीवर जोरदार टीका केली आहे. तसेच काही जणांनी तर माकडाला तिला योग्य शिक्षा दिली असं म्हणत माकडाच्या हल्ल्याचं समर्थन केलं.